मुख्यमंत्र्यांच्या सभेने जणू विजयाची नांदी. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांनी आज प्रचाराच्या अखेरच्या दिवशी बदलापूरमध्ये एक भव्य प्रचारसभा घेतली. या सभेत त्यांनी आमदार किसन कथोरे यांच्या कामाचे जाहीर कौतुक करून विजयाची ग्वाही दिली. मुख्यमंत्र्यांनी आपल्या दिलखुलास आणि मनमोकळ्या भाषणात अडीच वर्षात महायुती सरकारने केलेल्या कामांचे अनेक दाखले दिले. त्यांच्या भाषणाने शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमधील उत्साह शिगेला पोहोचला आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या जोशपूर्ण भाषणाने कार्यकर्त्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झाली आहे, ज्यामुळे ते अधिक जोमाने कामाला लागले आहेत. अतिशय व्यस्त आणि धावपळीचा दिनक्रम असूनही मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी बदलापूरला येऊन सभा घेतली. त्यांच्या उपस्थितीने स्थानिक कार्यकर्त्यांना एकदम प्रेरणा मिळाली आहे आणि यामुळे कथोरे यांच्या विजयाची खात्री अधिक मजबूत झाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या या सभेमुळे कथोरेंच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एकजुटीचा संदेश गेला आहे. त्यांनी केलेल्या कामाची दखल घेऊन आता जनतेने देखील महायुतीच्या विकासात्मक योजनांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्र्यांच्या या सभेने जणू विजयाची नांदीच दिली आहे. महायुती सरकारच्या कार्यकाळातील यशस्वी उपक्रमांचा विचार करता बदलापूर येथील ही सभा राजकीय इतिहासात एक मोलाची ठरली आहे.